सोन्याचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार सातशे वर पोहोचलेला आहे. चांदीच्या भावात दोन हजारांची वाढ झाली आहे. चांदीच्या भावानं एक लाखाचा टप्पा प्रति किलो पार केलेला आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे सोन्याच्या भावावर परिणाम झाला आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे हे भाववाढ होत असल्याची माहिती सुवर्ण व्यावसायिक यांनी जय महाराष्ट्रशी बोलताना दिली आहे. याबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी यांनी, पाहूयात.
जळगावच्या बाजारात सोनं हे नव्वद हजारावर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून जागतिक घडामोडीमध्ये यामुळे सोन्यामध्ये दिवसेंदिवस भाववाढ होत आहे. या भाववाढीची नेमकी कारणं काय आहेत या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारामध्ये सोन्यामध्ये सातत्याने भाववाढ होत आहे, या भाववाढीची नेमकी कारणे काय आहेत?
सोन्याचे भाव जवळजवळ वीस दिवसात तेरा हजार रुपयाने वाढलेले आहे. याच्या मागचं सर्वात मुख्य कारण टॅरिफ रेट्स आहे. यू एस चायना जो ट्रेड वॉर जो सुरू झाला आहे त्या टॅरिफ रेट्समुळे त्याचा इफेक्ट आहे. आणि आता रेसिप्रोकल टॅरिफ रेट्स चे जी चर्चा चालू होती ते काल ठरलं की ते लागू यू एस लागू करणार आहे. येणाऱ्या एक दीड महिन्यात समोरच्या कंट्रीने यू एसवर जेवढा रेट लावला आहे तेवढाच टॅरिफ रेट यू एस दुसऱ्या कंट्रीवर लावेल. एक्झाम्पल, आपल्या ॲग्रिकल्चरल गुड्सवरती एकोणचाळीस टक्के आपण आपण लावता टॅरिफ रेट, पण ते अडीच टक्के लावता, तर कुठेतरी ते तेही वाढवतील आणि मग कुठेतरी ट्रेड वॉरची शक्यता आहे. युरोपियन कंट्रीजचाही याच्यात समावेश व्हायची शक्यता आहे. तर ट्रेड वॉर जर झाला तर ही अनसर्टनिटी जी आता झालेली आहे ती अजून जास्त वाढेल आणि सोन्याचे भाव नव्वद हजारच्या वरती जायची शक्यता आहे.
नक्कीच जळगावच्या बाजारामध्ये सोनं हे दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे. आगामी काळात जर अशीच परिस्थिती राहिली तर जागतिक घडामोडींमुळे सोन्यामध्ये सातत्याने भाववाढ या ठिकाणी होत आहे. नव्वद ते ब्याण्णव हजार जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे असं या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे यांनी सांगितलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.